हे अग्रवाल शहा हे काय माजलेत का? म्हणजे ह्यांच्यात कशाची मस्ती आली? म्हणजे हे काय फक्त माणसं चिरडायलाच या महाराष्ट्रामध्ये पोट भरायला आलेत का? कारण याच लोकांनी पुण्यामध्ये सुद्धा ऍक्सिडेंटमध्ये माणसं चिरडून टाकली, याच लोकांनी तिकडे वरळीमध्ये सुद्धा माणसं चिरडून टाकली. म्हणजे ही तीच माणसं आहेत जी बाहेरच्या आडनावाची आहेत. त्यांच्याकडं महाराष्ट्राला लुटला म्हणून पैसा आहे. महाराष्ट्रातल्या इथल्या व्यापाऱ्यांच्या, बाजारपेठाच्या, शेतकरी, कष्टकरी, कामगारांच्या मानगुटीवर बसून हे लोक मस्तवाल झाले, लुटलं महाराष्ट्राला. आणि आता काय माणसं चिरडून ते काय म्हणजे बेचिराख इथली व्यवस्था करायचे स्वप्न आहेत का त्यांची? मी का असं एवढं रागात बोलतोय, तुमच्या लक्षात येत आहे का? चर्चा करू आपण या विषयावर. मित्रांनो, सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अग्रवाल माजलेत का? शहा माजलेत का? हे माझे शब्द कदाचित काही जणांना मिरच्या झोमतील. त्याचं कारण सुद्धा असं आहे, अग्रवाल असो, मेहता असो, शहा असो, ही सगळी बाहेरून आलेली माणसं आहेत, हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. पण पुण्यामध्ये एक पोर्शे कार दुर्घटना झाली होती आणि पुण्यातला एक नामचीन बिल्डर, अग्रवाल बिल्डर म्हणूया, त्याच्या मुलाने इंजिनियर मुला मुलगा आणि मुलीला मध्यरात्री पोर्शे कारने भरगाव वेगात त्या ठिकाणी उडवलं, चिरडून टाकलं, मारून टाकलं. आणि त्याच्यानंतर जे काही प्रकरणं बाहेर आली, केस दाबण्याचा प्रयत्न झाला, बडे बडे नेते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते, वडगाव शेरीचे स्थानिक आमदार या सगळ्या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्वमेंट मध्ये होते, हे जगजाहीर झालं. त्यांनी सगळं कसं मॅनेज करण्याचं काम केलं हेही माध्यमांसमोर महाराष्ट्राला समजलं. म्हणजे इथंही राजकीय हस्तक्षेप आहेच, होताच. श्रीमंताचं कार्ट दारूच्या नशेमध्ये, ड्रग्सच्या नशेमध्ये किंवा अजून अंमली पदार्थाच्या नशेमध्ये इथल्या भूमिपुत्रांना किंवा भारतातल्या नागरिकांना चिरडून टाकतात, मारून टाकतात. त्याचं कुणालाही काही देणं घेत नाही. ज्यावेळेस ह्याला म्हणजे पोलीस कसा सॉफ्ट कॉर्नर देतात, तोपर्यंत हॉस्पिटलमधून कसा खोटा त्या ठिकाणी रिपोर्ट तयार होतो, हे सगळं प्रकरण ज्यावेळेस महाराष्ट्राच्या समोर आलं त्यावेळेस दिल्लीची ही गादी गदागदा हल्ली होती. कारण अग्रवाल हा जरी तिकडचा असला तरी बाहेरचे संबंध ह्यांचे लपून राहत नाहीत. इथं अग्रवाल होता, संबंध एका राजकीय पक्षाच्या आमदाराचा होता, जो की कनेक्शन होतं. वरळी मध्येच काल एक घटना घडली. वरळीमध्ये शहा नावाचाच एक पुढारी आहे जो सत्ताधारी पक्षाच्या उपनेता आहे, जो सरकारमधला एक महत्वाचा घटक, क्रीम पोस्ट, अशा नेत्याच्या मुलांनी ड्रायव्हर गाडीत सोबत असताना एका वयस्कर नवरा बायकोंना उडवलं. त्याच्यामध्ये ती वयस्कर महिला जागीच मृत्युमुखी पावली आणि तिच्यासोबत जो तिचा नवरा होता तोही वयस्कर, चार पाच किलोमीटर या शहा नावाच्या माणसाच्या गाडीनं ओढत नेलं. म्हणजे अशा त्याला ओढत हा शब्द सुद्धा फार कमी आहे माझ्या मते. फरफटत नेलं. तो माणूस सुद्धा आता हॉस्पिटलमध्ये आहे. प्रत्यक्षदर्शी लोकांनी हा सगळा प्रकार बघितलेला आहे. मग माझा जो सुरुवातीचा पहिला शब्द आहे, इकडे अग्रवाल माजले आणि तिकडे हे शहा माजले, याचा अर्थ असा आहे ही लोक काय माणसांना मारण्याची सुपारी घेऊनच त्या ठिकाणी कायदे मोडतायत का? बरं, आता ह्यांना वाचवलं जाईल. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलंय कुणालाही पाठीशी घालणार नाही, कठोर कारवाई होईल. पण पुरावे नष्ट केले तर प्रयत्न झालेत, कदाचित विरोधकांचं लक्ष असेलच समजा, काही अडचण नाही, परंतु प्रत्येक गोष्टीत पळवाट काढून बरोबर आरोपींना सुटका द्यायची. जसं पुण्यामध्ये निबंध लिहायला लावला, काल लिहून दिला त्या आरोपीनं, बाप अटक आहे आणि मुलगा सुद्धा त्या ठिकाणी जामिनावर बाहेर. याही प्रकरणात शहाचं पोरग बाहेर येणारच आहे, किंवा अजून कोणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल तर त्याचंही तेच होणार आहे. पण ह्या लोकांना पैशाच्या जोरावर कायदा मोडण्याचं जे काही नवीन लायसन मिळतंय किंवा पैशाच्या ज्या मस्तीचा माजुरडेपणा आहे त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाचा जीव जर घेणार असतील तर हे अग्रवाल शहा माजलेले नाहीत तर काय, यांच्यावर कुणाचं कंट्रोल असणार आहे की नाही? का हे पक्षांचे फायनान्सर असल्यामुळं? आणि आता तर पाहताय तुम्ही, पुढारीच आहे जो पालघरचा नेता आहे हा शहा, मला ह्यांची पूर्ण नावं सुद्धा घ्यायची नाहीत, कारण ही फसवी लोक आहेत, ही अत्यंत नराधमी वृत्तीचे लोक आहेत आणि आमची लोक त्यांना पाठीशी घालतायत. म्हणजे सोमय्या नावाचा एक माणूस माहिती आहे तुम्हाला, ही मुंबईत राहतात आणि महाराष्ट्रातल्या फक्त त्यांच्या विरोधातल्या नेत्यांना सुडानं त्या ठिकाणी संपवण्याचं काम करतात. आणि ती लोक ज्यावेळेस ह्यांच्या सोबत येतात त्यावेळेस त्यांच्यावर ज्या केसेस असतात, मग त्यांच्या समोरच्या पक्षात असतात त्यावेळेस ईडी चौकशी, गुन्हे दाखल, काय काय प्रकार, आणि सोबत आले की लगेच क्लोजर रिपोर्ट.
पाचशे पाचशे कोटीचे घोटाळे करणारे पुण्यवान लोक सत्ताधाऱ्यांच्या सोबत असतील त्यावेळेस हा तोतरा चकार शब्द काढणार नाही. आणि ज्यावेळेस तो विरोधी बाकावर असतो त्यावेळेस त्याचं वस्त्रहरण करणार. हा जो भंपकपणा आहे ना, हे महाराष्ट्रातल्या जनतेने समजून घेतलं पाहिजे. महिलांप्रती यांची काय भावना आहे हे महाराष्ट्रासमोर मध्ये एकदा नागडं उघडं प्रकरण झालं होतं त्यावेळेस आलेली आहे की कशा पद्धतीच्या काय काय लागतं. म्हणजे इतकं भयानक असताना ही लोक जर शोषक असेल, ही लोक जर म्हणजे अक्षरशः लचके तोडण्याची किंवा चिरडून टाकण्याची सगळी प्रकरणं होत असेल, यांना पाठीशी कोण घालतंय? मी नेत्यांची स्टेटमेंट ऐकली. नेत्यांची स्टेटमेंट म्हणजे समिती स्थापन करू, चौकशी करू. पण साहेब, घडलेल्या घटनेतून पळवाट काढण्यासाठी हे वेळ मारून पुढे घेऊन जाण्याचा सगळा प्रकार आहे, हे विसरू नका. कारण प्रकरण घडलं आणि दुर्ल एकदा मागं पडलं की ते दुर्लक्षित होतं आणि नंतर त्याचा फुटबॉल होतो, त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही आणि मग सगळ्यांना सॉफ्ट कॉर्नर मिळतो. ह्या जसा अग्रवालला सुद्धा पाठीशी घाललं आणि नंतर मीडिया ट्रायल झाल्यानंतर त्याच्या सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे गेलं. शहा किंवा ह्या सुद्धा वरळीमध्ये जो काही Hit and Run प्रकरण झालं, मुंबईमध्ये सुद्धा चिरडून मारण्याचं प्रकरण झालं, मुंबईमध्ये सुद्धा फरफटत घेऊन जाऊन अक्षरशः अमानवी कृत्य झालं, तिथं सुद्धा क्लीन चिट दिली जाईल, तिथं सुद्धा भविष्यात गुन्हा पाठीमागे घेतला जाईल. आणि अजून एक सगळ्यात महत्वाचं, तिथं सुद्धा उद्या त्याच मुलाला निबंध सोडा, त्याला कितवीला आहेस तो धडा या या पुस्तकाचा वाचून ये आणि मग त्याच्यावर प्रश्न विचारले जातील आणि त्याला शिक्षा तीच मिळेल जी की चौकात उभारून त्या ठिकाणी इकडं जा आणि इकडं वळ अशा पद्धतीची मिळेल. याचं म्हणजे समोरचा माणूस मारलाय, चिरडून टाकलाय आणि ह्यांना मात्र सुटका मिळेल, याच्यापेक्षा वाईट गोष्ट कुठलीही नसेल. पण पक्षाचं नाव खराब होऊ नये म्हणून प्रत्येक नेता आपल्या त्या त्या पदाधिकाऱ्याला वाचवणार हे लक्षात ठेवा. म्हणूनच हे अग्रवाल किंवा शहासारखी लोक महाराष्ट्रात राहून हे जर अमानवीय कृत्य करत असतील तर शासन ह्यांना कडक होणार. आमच्या इथले पैसे ते देतात म्हणून लाचार पुढारी त्यांच्याकडे सरेंडर होणार, हाच एक फार मोठा संशोधनाचा विषय. पण अशा प्रकरणाच्या मुळाशी जाणं फार गरजेचं आहे, जे की सध्याचे विरोधक, विरोधी पक्ष आणि विरोधी नेते करत नाहीत. ते फक्त विषय घेतात आणि सोडून देतात, म्हणून प्रकरणावर पडदा पडतो. बाकी जनता सुज्ञ आहे. धन्यवाद. हे माजू देऊ नका, हे बाहेरचे, ते जर माजले ना मानगुटीवर बसतात. काय होतंय हे पाहताय तुम्ही. धन्यवाद.